नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं M B B S B D एसचा तिसरा राऊंड ऑलरेडी पूर्ण झालेला आहे. सोबतच बी ए एम एसचा सुद्धा तिसरा राऊंड पूर्ण झालेला आहे. यानंतर आता चौथ्या राऊंडची सुरुवात M B B S B D एसच्या राऊंडने होईल की बी ए एम एसच्या राऊंडने होईल, याबाबत विद्यार्थी व पालकांमध्ये बऱ्याच अंशी चिंता आहे. कारण अपेक्षित असं आहे की M B B S B D एसचा चौथा राऊंड अगोदर व्हावा आणि त्यानंतर बी ए एम एसचा राऊंड व्हावा. बघूयात नेमकं काय होईल ते, त्यानुसार जे शेड्यूल येईल त्यानुसार आपल्याला पुढं जावं लागेल. परंतु सोबतच या दरम्यानच्या काळामध्ये जो काही वेळ आपला जातो आहे त्यामध्ये काही चांगल्या गोष्टीसुद्धा घडत आहेत. तर महाराष्ट्रामध्ये परत एकदा काही नवीन बी ए एम एस कॉलेजेस येऊ घातलेले आहेत, त्याबद्दलची माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. नेमके हे कॉलेजेस कुठे असणार आहेत, किती इंटेक कॅपॅसिटी असणार आहे, यामुळं कटऑफवर काही परिणाम होणार आहे का, तर या सगळ्या संदर्भानं जे आहे आपण विद्यार्थी पालकांसाठी सविस्तर माहिती देणार आहोत. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. खरं म्हणजे ही खरंच एक आनंदाची वार्ता आहे, कारण यावर्षी पेपर खूप टफ होता. त्यामुळं अगदी सुरुवातीपासून अनेक व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळालेले असतील की कट ऑफ खूप डाऊन होणार, परंतु काही अंशी हे सत्यही ठरलं की जसं मेडिकलचे कट ऑफ विशेषतः एम बी बी एसचे लास्ट इयरच्या तुलनेत बऱ्याच ठिकाणी कुठे एकशे वीस कुठे एकशे तीस मार्कपर्यंत रिड्यूस झाले, डाऊन झाले. बी ए एम एसला सुद्धा काही अंशी याचा फायदा झालेला आहे, पण तितकासा नाही. त्याचं कारण असं आहे की तीनशे ते चारशेच्या दरम्यान अनेक विद्यार्थ्यांना मार्क्स होते. त्यामुळं जसा एम बी बी एसच्या कट ऑफमध्ये डाऊनफॉल आला किंवा रिड्यूस झाला कट ऑफ, तसा बी ए एम एसमध्ये झालेला नाही आहे. अजून अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांचे थ्री हंड्रेड प्लस मार्क्स आहेत, परंतु त्यांना अजूनही बी ए एम एसला ॲडमिशन मिळालेलं नाही आहे. परंतु आता हे जे काही नवीन कॉलेजेस ॲड होतील यामुळे निश्चितपणे अगदी हे जे टू नाईंटी प्लसवाले जे विद्यार्थी आहेत, त्यांना आशा करायला काही हरकत नाही. तर नेमके किती कॉलेजेस येत आहेत, तर त्याची जर लिस्ट आपण बघितलं तर एकूण चार कॉलेजेस येतील अशी एक माहिती आहे. आता एन सी आय एस एमच्या ऑफिशियल वेबसाईटला बराच वेळ व्हिजिट केल्यानंतरसुद्धा जे काही न्यूली परमिटेड कॉलेजेस आहेत त्याची लिस्ट उपलब्ध झाली नाही, परंतु जी माहिती उपलब्ध आहे त्या माहितीच्या आधारे नेमके ते कॉलेजेस कुठले असू शकतात आणि त्यांची इंटेक किती असेल हे आपण थोडक्यात या ठिकाणी बघूया. एकूण चार कॉलेजेस आहेत. एक म्हटलं तर आपण कोकणामधलं कॉलेज असणार आहे, दोन कॉलेजेस हे पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यातले असतील आणि एक कॉलेज जे ते विदर्भातलं असणार आहे. परंतु इंटेक कॅपॅसिटी बऱ्यापैकी चांगली आहे. जवळजवळ शंभर शंभरचे तीन कॉलेजेस आहेत आणि एक कॉलेजची कॅपॅसिटी साठची असणार आहे, म्हणजे जवळजवळ तीनशे साठ सीटची भर या येणाऱ्या राऊंडमध्ये पडू शकते.
आता याचा फायदा कुणाला होईल? जे मुलं कुठेही जॉईन नाही आहेत, ज्यांनी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या राऊंडमध्ये भाग घेतला, बी ए एम एसचे कॉलेजेस भरले, परंतु ॲडमिशन मिळालं नाही, तर अशा मुलांना या ठिकाणी ॲडमिशनची संधी मिळू शकते. जे ऑलरेडी जॉईन आहेत, मग ते बी ए एम एसला असेल किंवा बी एच एम एसला असेल, त्यांना मात्र याचा कुठल्याही प्रकारचा फायदा होता होणार नाही, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. आता पहिलं कॉलेज आहे शिवशंभू आयुर्वेद Medical College and V R Ayurveda Multi Speciality Hospital and Research Centre, घाडगे वस्ती, सोलापूर. सोलापूर या ठिकाणी येणारं हे कॉलेज आहे. या ठिकाणी साठची इंटेक असणार आहे, तर बऱ्यापैकी सीट्स त्यामुळे वाढतील. त्यानंतर जे दुसरं कॉलेज असणार आहे ते A S P M Ayurveda Medical College and Hospital, post सनगुण सनगुलवाडी, तालुका वैभववाडी, डिस्ट सिंधुदुर्ग आणि या ठिकाणी हंड्रेडची इंटेक असणार आहे. त्यानंतर तिसरं जे कॉलेज असणार आहे ते Green Figures Ayurveda Medical College and Research Centre, Shankarnagar, Akluj, taluka Malshiras, dist Solapur. म्हणजे अकलूजला हे तिसरं कॉलेज जे आहे ते शंभरच्या इंटेकचं येताना आपल्याला पाहायला मिळते. आणि चौथं जे कॉलेज असणार आहे ते महात्मा फुले आयुर्वेद महाविद्यालय, अकोला, ॲट बाबुळगाव जहांगीर, तालुका जिल्हा अकोला या ठिकाणी हंड्रेडची इंटेक असणार आहे. सो एक विदर्भामध्ये, दोन सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि कोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, अशा पद्धतीला एकूण चार कॉलेजेस आणि तीनशे साठची इंटेक याच्यामध्ये असेल. आता ऑल इंडिया कोट्याचा जो ए आय क्यूचा जो राऊंड होते ते संपलेले आहेत, त्यामुळं याच्यामध्ये फक्त एटी फाय पर्सेंट सीट्स ह्या स्टेट कोट्यात उपलब्ध होतील, पंधरा टक्के हा I Q Kota असणार आहे. सो बऱ्यापैकी सीट्स ह्या महाराष्ट्रातील मुलांना उपलब्ध होताना आपल्याला पाहायला मिळतील. जवळजवळ तीनशे सहा जागा जे तर मेरिट बेसिसवर भरल्या जातील, ज्या माध्यमातून कॅटेगरी बेनिफिटसुद्धा विद्यार्थ्यांना मिळेल. शैक्षणिक सुविधा ज्या असतात, सवलती असतात, त्यासुद्धा त्या ठिकाणी लागू असतील. सो जे जे विद्यार्थी बी ए एम एसच्या राऊंडची वाट पाहत आहेत किंवा प्रवेश मिळेल का या संदर्भाने चिंतित आहेत, त्यांना थोडासा दिलासा देणारा हा विषय आहे, म्हणून हा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केला आहे. ज्या ज्या मुलांचं अजूनही बी ए एम एसचं स्वप्न आहे, जे प्रक्रियेत आहेत, ज्यांना अजूनही कॉलेज मिळालेलं नाही आहे, जे अजूनही वाट पाहत आहेत, मार्क्ससुद्धा रिझनेबल आहे, अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.